नमस्कार मित्रो, आज आहे सत्तावीस तारीख आणि फर्स्ट शिफ्ट संपलेली आहे आणि फर्स्ट शिफ्टला आलेल्या प्रश्नानुसार आपल्याला एकवचन अनेकवचनवर सुमारे चार ते पाच प्रश्न येत आहेत मराठीमध्ये, अशी माहिती मिळत आहे आणि त्यासाठीच हा सगळा खटाटोप करून तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आला आहे आलो आहे. तर मित्रो पहा आणि आपल्या चॅनलवरील इतर सर्व व्हिडिओ पाहून घ्या, जेणेकरून आपल्या शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीला खूप उपयोगी येतील. खास करून मानसशास्त्र विषयावरील शैक्षणिक मानसशास्त्राचे जे क कल आवड या घटकावरचे व्हिडिओ आहेत, कल आवड व्यक्तिमत्व आणि समायोजन, ते तुम्ही पाहून घ्या. त्यामध्ये बऱ्यापैकी पी वाय क्यूज मी दिले आहेत, जवळपास शंभर प्लस पी वाय क्यू आहेत आणि इतर संदर्भ ग्रंथातून मिळालेले हे जे काही प्रश्न आहेत ते मी त्यात दिलेले आहेत. उपपत्ती आणि इतर घटकावरचे व्हिडिओ पाहू नका. चला तर हा मराठी व्याकरणावरचा व्हिडिओ चालू करूया. झाड या शब्दाचे अनेक वचन ओळखा आणि बरोबर उत्तर आहे झाडे. झाड या शब्दाचं झाडे असं अनेक वचन होत असतं. पुढचा प्रश्न आहे आंबा या शब्दाचे अनेक वचन काय होईल आणि बरोबर उत्तर असणार आहे आंबे. आंबा या शब्दाचे आंबे हा असा शब्द अनेक वचन आहे. पुढचा शब्द आहे, प्रश्न आहे रस्ता या शब्दाचे योग्य अनेक वचन काय आणि बरोबर उत्तर असणार आहे रस्ते. पुढचा प्रश्न आहे फळे या शब्दाचे वचन ओळखा. आता फळे या शब्दाचं वचन काय आहे तर इथं बरेच ऑप्शन देण्यात आलेले आहेत, त्यापैकी बरोबर उत्तर आहे अनेक वचन. फळे या शब्दाचं वचन आहे अनेक वचन. पुढच्या प्रश्नाचं उत्तर आहे घर या शब्दाचे अनेक वचन ओळखा आणि बरोबर उत्तर असणार आहे घरे. घर या शब्दाचं अनेक वचन घरे होतं. पुढचा प्रश्न आहे गाव या शब्दाचे अनेक वचन काय होईल आणि बरोबर उत्तर आहे गावे. गाव या शब्दाचे अनेक वचन गावे असं होतं. पुढचा प्रश्न आहे मुलगा या शब्दाचे अनेक वचन ओळखा आणि बरोबर उत्तर असणार आहे मुलगे. मुलगा या शब्दाचे अनेक वचन मुलगे असं होतं. पुढचा प्रश्न आहे पंखा या शब्दाचे योग्य अनेक वचन काय आणि बरोबर उत्तर आहे पंखे. पंखा या शब्दाचं अनेक वचन आहे पंखे. पुढचा प्रश्न आहे घोडा या शब्दाचे अनेक वचन काय आहे आणि बरोबर उत्तर असणार आहे घोडे. बघा घोडा या शब्दाचं अनेक वचन घोडे असं होत असतं. पुढचा प्रश्न आहे वेल या शब्दाचे अनेक वचन काय आणि बरोबर उत्तर आहे वेली. वेल या शब्दाचे अनेक वचन वेली असं होतं. पुढचा प्रश्न आहे माळ या शब्दाचे अनेक वचन काय आणि बरोबर उत्तर आहे माळा. माळ या शब्दाचे अनेक वचन माळा असं होतं. पुढचा प्रश्न आहे विहीर या शब्दाचे अनेक वचन काय आणि बरोबर उत्तर असणार आहे विहिरी. बघा विहीर या शब्दाचे अनेक वचन विहिरी असा होत असतो. पुढचा प्रश्न आहे बाई या शब्दाचे अनेक वचन काय तर बरोबर उत्तर असणार आहे बायका. बघा बायका हा शब्द इथं अनेक वचन असणार आहे. बायको या शब्दासाठी पण अनेक वचन बायका असंच होत असतं, त्यामुळं बाई आणि बायको या शब्दाचे बायका असा अनेकवचनी शब्द आहे. पुढचा प्रश्न आहे समयी या शब्दाचे अनेकवचन काय? आणि बरोबर उत्तर आहे समया. समयी या शब्दाचे अनेकवचन समया असं होत असतं. पुढचा प्रश्न आहे भाकरी या शब्दाचे अनेकवचन काय? बरोबर उत्तर आहे भाकऱ्या. इथं आता ऑप्शन चुकून तीन वेळा एकच ऑप्शन आलेला आहे, मात्र भाकऱ्या हे काय आहे? बरोबर उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे मणी या शब्दाचे अनेकवचन काय? आणि बरोबर उत्तर आहे मणीच. आता बघा मणी या शब्दाचे अनेकवचन देखील मणीच होत असतं, त्यामुळं मण्या असं म्हणायचं नाही, तर मणीचं मणीच राहतं. पुढचा प्रश्न आहे शिपाई या शब्दाचे अनेकवचन काय? आणि इथं पण बरोबर उत्तर काय असणार आहे? शिपाईच राहणार आहे. शिपाई या शब्दाचा अनेकवचन शिपाई असाच होतो. पुढचा प्रश्न आहे खांब या शब्दाचे अनेकवचन काय? आणि बरोबर उत्तर आहे खांब. खांब या शब्दाचे अनेकवचन खांब. बघा इथं खांबे, खांबा, खांबा असं होत नाही, तर खांबच राहतं. पुढचा प्रश्न आहे फोटो या शब्दाचे अनेकवचन काय? आणि इथं पण बरोबर तसंच राहणार आहे, फोटोच राहणार आहे. बघा यांचा अनेकवचनी रूप बदलत नाही. पुढचा प्रश्न आहे फूल या शब्दाचे योग्य अनेकवचन काय? आणि बरोबर उत्तर आहे फुले. फुल या शब्दाचे अनेकवचन फुले असं होत असतं. पुढचा प्रश्न आहे कमळे या शब्दाचं एक वचन ओळखा. आता एक वचन ओळखायला लावलेलं आहेत आणि कमळेचं आपल्याला माहीत आहे कमळ हा ऑप्शन काय असणार आहे? बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन तीन. पुढचा प्रश्न आहे पुस्तके या शब्दाचे एक वचन काय? आणि बरोबर उत्तर आहे पुस्तक. पुस्तके या शब्दाचे एक वचन आहे पुस्तक. पुढचा प्रश्न आहे मुलगी या शब्दाचे अनेक वचन कोणते? आणि बरोबर उत्तर असणार आहे मुली. बघा मुलगी या शब्दाचे अनेक वचन मुली असं होत असतं. पुढचा प्रश्न आहे वडील या शब्दाचे अनेक वचन काय? आणि बरोबर उत्तर आहे वडील. आता इथं वडिले, वडो, वडले असं आहे, मात्र वडील हेच राहतंय. वडील या शब्दाचे अनेक वचन वडीलच असतं. पुढचा प्रश्न आहे आजी या शब्दाचे अनेक वचन ओळखा आणि बरोबर उत्तर आहे आजा. आजी या शब्दाचे अनेक वचन आजा असं होत असतं. पुढचा प्रश्न आहे पक्षी या शब्दाचे एक वचन काय असेल? तर बरोबर उत्तर असणार आहे पक्षी. पक्षी या वचनाचं म्हणजे शब्दाचं वचन बदलत नाही. पक्षी पक्षी म्हणजे हे काय उभयलिंगी आहे किंवा उभयवचनी आहे. पुढचा प्रश्न आहे मासा या शब्दाचे अनेक वचन कोणते? आणि बरोबर उत्तर असणार आहे मासे. मासा या शब्दाचे अनेक वचन मासे असं आहे. पुढचा प्रश्न आहे बोटी या शब्दाचे एक वचन कोणते ओळखा. तर बरोबर उत्तर आहे बोट. बोटी म्हणजे नदीमधल्या बोटी असतात त्यांना आपण बोट असं एक बोटला बोट म्हणतो, अनेक असतील तर बोटी म्हणत असतो. पुढचा प्रश्न आहे सस्सा या शब्दाचे अनेक वचन काय? आणि बरोबर उत्तर आहे सस्से. सस्सा या शब्दाचे अनेक वचन सस्से असं होत असतं. पुढचा प्रश्न आहे कुत्रा कुत्रा या शब्दाचे अनेक वचन काय? आणि बरोबर उत्तर आहे कुत्रे. कुत्रे. कुत्रा या शब्दाचं अनेक वचन कुत्रे असं होत असतं. पुढचा प्रश्न आहे चिमणी या शब्दाचे अनेक वचन काय आहे? आणि बरोबर काय असणार आहे? चिमण्या हा शब्द अनेकवचनी आहे. चिमणी या शब्दाचा अनेकवचनी शब्द चिमण्या असा होतो. पुढचा प्रश्न आहे साखर या शब्दाचे अनेक वचन काय? तर काय होतं? साखरे होतं. बघा आता हे प्रश्न आपल्याला कन्फ्यूज करणारे असतात आणि असे प्रश्न आपल्याला जास्त परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. उदाहरणार्थ मनी, मनीचं मनीच राहतं अनेक वचन, तसं साखरचं साखरे होतं. हे आपल्याला काय करायचं आहे? लक्षात ठेवायचं आहे. तुम्हाला या प्रश्नाबद्दल काय शंका असेल तर मला कमेंट करा. मला पण ह्याबद्दल जरा म्हणजे शंका वाटत आहे, त्यामुळं मला कमेंट करा. पुढचा प्रश्न आहे खिडकी या शब्दाचे अनेक वचन ओळखा आणि बरोबर उत्तर आहे खिडक्या. खिडकी या शब्दाचे अनेक वचन खिडक्या असा होत असतो. पुढचा प्रश्न आहे फळ या शब्दाचे अनेक वचन कोणते? आणि बरोबर उत्तर असणार आहे फळे. फळ या शब्दाचे अनेक वचन फळे असं होत असतं. पुढचा प्रश्न आहे भिंती या शब्दाचे एक वचन ओळखा आणि बरोबर उत्तर आहे भिंत. भिंती या शब्दाचे एक वचन भिंत रा भिंती या शब्दाचे एक वचन भिंत असा आहे. पुढचा शब्द आहे तारे या शब्दाचे एक वचन काय? आणि बरोबर उत्तर असणार आहे तारा. आता इथे बघा तार पण दिलंय आणि तारा पण दिलेत. तारे या शब्दाचं तारा असं होत असतो आणि तारचं पण आपण तारा असं बऱ्याच वेळा म्हणतो बघा, म्हणजे लाईटच्या वगैरे तारा असतात असं म्हणतो. मात्र तारे म्हणजे स्टार्स आणि त्याचं अनेक वचन तारका किंवा तारा असं होत असतं. पुढचा प्रश्न आहे उंदीर या शब्दाचे अनेक वचन काय? आणि बरोबर उत्तर असणार आहे उंदरे. आता उंदीर आणि उंदरे यामध्ये विलांटीचा फरक दिसतोय बघा, ते तुम्ही समजावून घ्यायचं आहे. उंदरेमध्ये पहिली विलांटी आहे आणि उंदीरमध्ये दुसरी विलांटी आहे, म्हणजे ऱ्हस्व आणि दीर्घ विलांटीबद्दल इथं दिलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे फड या शब्दाचे अनेक वचन ओळखा आणि बरोबर उत्तर असणार आहे फडे. फड या शब्दाचे अनेक वचन फडे असं होतं. पुढचा प्रश्न आहे फुले या शब्दाचे एक वचन कोणते? आणि बरोबर उत्तर असणार आहे फूल. फुले या शब्दाचे एक वचन फूल असं आहे. पहिला उकार आहे फुलला, लक्षात ठेवायचा आहे. पुढचा प्रश्न आहे बाळ या नामाचा योग्य वचन रूप पर्याय ओळखा. बघा बाळ या शब्दाचं योग्य वचने रूप ओळखा असं म्हटलेलं आहे आणि बरोबर उत्तर काय असणार आहे? बाळे असं असणार आहे. बाळचं बाळे होतं. पुढचा प्रश्न आहे पर्वत या शब्दाचे अनेक वचनी रूप ओळखा आणि बरोबर उत्तर आहे पर्वते. पर्वत या शब्दाचे अनेक वचनी काय होतं? पर्वते होतं. पुढचा प्रश्न आहे नदी या शब्दाचे वचन ओळखा आणि बरोबर उत्तर आहे एक वचन. नदी या शब्दाचे वचन आहे एक वचन. पुढचा प्रश्न आहे डोळे या शब्दाचे वचन कोणते? आणि बरोबर उत्तर आहे अनेक वचन. डोळे या शब्दाचे वचन आहे अनेक वचन. तर डोळा हा एकवचनी शब्द असतो.
पुढचा प्रश्न आहे, आई या शब्दाचे आदरार्थी बहुवचन काय होईल? तर काय होतं इथं बघा, ऑप्शन आहेत आई, माय, मातृ, मातृशक्ती आणि मातोश्री. आता बरोबर उत्तर काय असणार आहे? मातोश्री असं असणार आहे. मात्र हा शब्द टायपिंगमध्ये एरर आहे. मातोश्री असा शब्द काय असतो मराठीमध्ये आहे मातुश्री, तुला पहिला उकार असतो आणि श्री, मातोश्री असं शब्द नसतं. मात्र इथं आता बरोबर ऑप्शन मातोश्री दिलेला आहे, तुम्ही बघून घ्यायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, मुलगा या शब्दाचे योग्य अनेकवचनी रूप कोणते? आणि बरोबर उत्तर आहे मुलगे. काय आहे? मुलगाचा अनेकवचनी रूप मुलगे असा होतो. पुढचा प्रश्न आहे, पक्षी या शब्दाचा शब्द वचनाच्या दृष्टीने कसा आहे? पक्षी हा शब्द वचनाच्या दृष्टीने कसा आहे? आणि बरोबर उत्तर आहे उभयवचन. बघा, मगाशी सांगितलेलं तुम्हाला, पक्षीचं एक वचन पण पक्षीच असतं आणि अनेक वचन पण पक्षीच असतं आणि त्यामुळे उभयवचनी हे आहे. पुढचा प्रश्न आहे, राजे या शब्दाचे वचन काय? तर बरोबर आहे आदरार्थी बहुवचन. बघा, राजे हा शब्द आपण आदरार्थी वापरतो आणि ते बहुवचन आहे, बरोबर. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते नाम विशेष नाम असून त्याचे वचन बदलल्यास ते सामान्य नाम बनते? आणि बरोबर उत्तर आहे लता. लता हे काय आहे? विशेष नाम आहे, मात्र त्याचं वचन बदलल्यानंतर काय होतं? सामान्य नाम होत असतं. पुढचा प्रश्न आहे, गुरुजन हा शब्द कोणत्या वचनात आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे आदरार्थी बहुवचन. गुरुजन हा शब्द आदरार्थी बहुवचन आहे, आदरार्थी बहुवचन. पुढचा प्रश्न आहे, पाहुणे या शब्दाचे वचन काय आहे? आणि बरोबर उत्तर आहे अनेक वचन. पाहुणे या शब्दाचं वचन अनेक वचन आहे आणि एकवचनी पाहुणा असा शब्द असतो. पुढचा प्रश्न इथं संपलेला आहे. मित्र हो, हे जवळपास पन्नासच्या वर प्रश्न होते आणि असेच प्रश्न जर तुम्हाला पाहायचे असतील, शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीची तयारी करायची असेल तर आमच्या चॅनलला आजच जोडायचं आहे आणि जोडण्यासाठी फक्त एक बटन आहे, सबस्क्राईब, आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.